तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, असं म्हणजे नुसतं सनी देओल त्यांच्या अंगात घुसले असतो, बाकी तारीख काय भेटत नाही. परंतु अजून पुढे देखील बरेचसे कामे चालू आहेत. तुम्हाला मी टप्प्याटप्प्याने एक एक काम दाखवतो. सर्वात पहिले म्हणजे हा इथला गर्डर जो मुंबई नाशिकसाठी टाकला जाते,
इथे देखील मुंबईसाठी बोर्ड लिहिलेला आणि हा बोगदा आहे जो आपल्याला इथून वळण घेऊन जाणे. तो अभी 2 महीने में कंप्लीट हो जाएगा क्या? लेकिन हो जाएगा. Very good. म्हणजे हे बघा, इथे मुंबईसाठी वळणचा बोर्ड लावलेला आहे.
हा सध्या तात्पुरत्या स्वरूपात वापर करण्यात येणार आहे, जो समृध्दी महामार्ग आपल्याला घेऊन जाईल, जिथनं एंट्री एक्झिट राहील.
हा बघा, हा वळण रस्ता आहे जो आपल्याला नागपूरला घेऊन जाणार आहे, लक्षात घ्या.
नागपूर मुंबई समृद्धी महामार्गाचा जो प्रवेश तात्पुरत्या स्वरूपात तो कदाचित इथे असणार आहे. तुम्ही पाहू शकता. त्याला कारण असं आहे की हा जो रस्ता सध्या तात्पुरत्या स्वरूपात जो बांधण्यात आलेला आहे, जो नाशिकवरून आता मुंबईसाठी आपण जातो या रस्त्याने जातो. आणि हे पहा, हे असं इथून पुढून मग ते वळण घेऊन आपण असे या ज्या मार्गाने इथं बघा त्या बाईक चालत तिथून मुंबईच्या दिशेने जात असतो आपण. समोर एकदम त्या टेकडीच्या बाजूने आपण मुंबईला जात असतो. परंतु जसे की बरेच दिवस झाले आपण म्हणजे आता बोलतोय हे लवकरात लवकर समृध्दी महामार्ग सुरू होणार आहे, तर तो समृध्दी महामार्ग सुरू व्हायचं नाव घेत नाही. त्यामुळे लोक देखील वैतागला. ज्याला पाहतो एकच प्रश्न करतोय, वैताग आलाय आता जेव्हा बघा तो तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, असं म्हणजे नुसतं सनी देओल त्यांच्या अंगात घुसले असतो, बाकी तारीख काय भेटत नाही. परंतु आज मी तुम्हाला सांगतो की खरंच लवकरात लवकर सुरू, त्या अनुषंगाने कामे सुरू आहेत. जसे की इथे जे गर्डर टाकलेले आहेत आणि बाजूने एक नवीन रस्ता बनत आहे. म्हणजे आता जो रस्ता चालू, हा रस्ता जो इथनं वळण घेतात ना तो बंद होणार आणि पुढे जाऊन एक अंडरपास आहे तिथून निघणार आहे आणि मग तसे जाणार. आणि हा जो बाजूचा रस्ता आहे आता हा डायरेक्ट समृद्धीसाठी सुरू केला जाणार आहे. त्या अनुषंगाने अजून पुढे देखील बरेचसे कामे चालू आहेत. तुम्हाला मी टप्प्याटप्प्याने एक एक काम दाखवतो. सर्वात पहिले म्हणजे हा इथला गर्डर जो मुंबई नाशिकसाठी टाकला जाते तो दाखवला आहे, जेणेकरून जे काय वाहतूक आहे ती त्याच्यावर नेईल आणि एक वळण घेऊन इथनं डायरेक्ट समृद्धी मार्गे जाईल. हे सर्व शक्यता आहे, म्हणजे 100% असेल असं नाही, कारण कसं आहे कुठली गोष्ट एक क्लिअर नाही, शासनाचा नियम केव्हाही चेंज होतात. त्यामुळे मी फिक्स सांगू शकतो. इथे बोर्ड लावलेला आहे, मुंबईसाठी डावीकडे राहा, यावरनं आपण अंदाज लावू शकता. इथनं डावीकडे राहणं म्हणजे तो जो रस्ता तो बंद होणार आणि पुढून आपल्याला त्या अंडरपासने जावं लागेल म्हणून. बघा, चला आता पुढे अजून दाखवतो कशावर नाही एक अंदाज की बाबा हा रस्ता लवकर सुरू होईल ते.
हे बघा, आपला जो आता तात्पुरता जर बांधलेला रस्ता होता मुंबईसाठी वळण घेणारा, त्या ठिकाणी देखील आता बोर्ड लावलेले आहेत. त्या राईट हे जुने बोर्ड आहेत, हे देखील बोर्ड बदलले जाते. आणि जसे की मी तुम्हाला बोललेलो, हा रस्ता बंद होईल काही दिवसात. आणि या ठिकाणाहून जो रस्ता समोर दिसत असेल तुम्हाला, हे बघा याचे बांधकाम चालू आहे, हे सर्व असेल, मी तुम्हाला दाखवतो इथून. बघा, हा जो रस्ता इथे गो स्लो लिहिलेला आहे, इथून राहील. आणि जसे की आता तिथे दिला तर डावी करणं वळण घ्या, त्या अनुषंगाने पट्टे देखील मारलेले. हा रस्ता पूर्णपणे आता नवीन प्रकारे चालू होईल. इथे यू टर्न लिहिलेलं आहे, म्हणजे आपण जेव्हा इथनं निघू असा वळण घेऊन आपल्याला या मार्गाने जो मागचा मार्ग आहे तिथे निघावं लागणार आहे. इथे बरेचसे कामे सुरू आहेत, ते पाहू शकता तुम्ही. इथे पट्टे देखील मारायचे काम सुरू आहे. आणि मुंबईसाठी जो बोर्ड लिहिलेला आहे तो बोर्ड देखील इथे लिहिलेला आहे, आपण पाहू शकता. इथे देखील मुंबईसाठी बोर्ड लिहिलेला आणि हा बोगदा आहे जो आपल्याला इथून वळण घेऊन जाणे आणि जो जुना रस्ता आहे तो बंद असेल, अशा प्रकारचा रस्ता इथे तुम्ही पाहू शकता. हा जो जुना रस्ता करणार आहे तो बंद करण्यात आलेला आहे. इथून बघा, इथे रस्त्याचं काम देखील चालू आहे आणि हा वळण असेल, हा पुरा वळण घेऊन जावं लागेल. इथे तुम्हाला दाखवतो मी मुंबईसाठी कसं जावं लागेल ते. आणि बहुतेक हा तात्पुरता स्वरूपात असेल, कारण मुंबईसाठी जो रस्ता आहे दिल्ली मुंबई एक्सप्रेस वे, ज्याला नागपूर मुंबईसाठी वापरला जातो. नमस्कार. आज आता रस्ता चालू होईल आपला, बोलतात 1-2 महिन्यात चालू होईल नागपूर मुंबई. तर आज आता सध्या जो जुना चालू आहे तो बंद केला जाईल ना, आणि तिथं ही वाहतूक वळण इथून अशी घेतली जाईल, मुंबईसाठी जाईल.
मुंबई जाएगी.
ओके, ठीक है. म्हणजे जो दिल्ली मुंबई एक्सप्रेस वे है जो चल रहा है काम, अभी जो गाड़ी है वो रोड बनो के पूरा एंट्री यहाँ से रहेगा.
नहीं, इधर से नहीं रहेगा.
तो ये कहाँ से जाएगा, मतलब
ये अलग है, ये अलग है. ये इसको एंट्री वो आगे से रहेगा.
आगे से वो जो ब्रिज में वहां से जाके वो फिर वो साई दारा से होके ऐसे जाएगा. लेकिन अभी जो फिलहाल बना रही है राउंड, ये काय का है फिर?
ये टेम्पोररी.
टेम्पररी ना, जो मतलब जब तक ये वो साई दारा का रेडी नहीं होता, हाँ इससे चलेगा.
हाँ, रेडी नहीं होगा, इससे चलेगा.
तो मैं वही पूछ रहा हूँ क्योंकि टेम्पररी मैंने भी ऑलरेडी वीडियो में कह दिया है कि टेम्पररी है. तो वो जो गर्डर आ रहे हैं मुंबई नासिक के लिए, तो अभी वहां से आएंगे तो एंट्री यहाँ के लिए कहाँ से रहेगी? क्योंकि वहाँ पे जो रास्ता दिख नहीं रहे, वहां से जाके आगे से यू टर्न मांगे या कैसे आएंगे यहाँ पे आने के लिए जिनको जाना है?
अच्छा, इसका इसको देखिए, इधर से जाना है वो मुंबई जाएगा.
हाँ, ये छोड़ दो, समृद्धि से आपने वो जाना है, समझो 2 महीने में चालू हो जाता है, तो अगर वो आते हैं मुंबई से जो अपने घर, तो वो यहाँ आने के लिए टर्न कहाँ से लेंगे?
वो आगे से ऑरेंज है.
इधर से जाएगा तो आगे दिखेगा.
आपने जो गर्डर डाल रहा है.
ये सीधा पकड़ के जाएगा ना, तो आगे दिखेगा आगे.
हाँ, वो पहाड़ी के पीछे.
हाँ, उसको बगल में और एक रहे.
हाँ, तो मैंने उसका वीडियो मैंने लिया है 2-4 दिन पहले ही. तो अभी 2 महीने में कंप्लीट हो जाएगा क्या? लेकिन हो जाएगा. Very good. म्हणजे बघा, आपण असं जसे की बोललो, हा टेम्पररी रस्ता वापरण्यात येणार आहे. तर जसे जसे रस्ते बनतील तसे तसे आपण बघू, बाकीचे अपडेट घेत राहू. Thank you boss. तर इथून हा जो रस्ता आहे हा टेम्पररी आहे. हा रस्ता पुढे ये आगे चालू हो जाएगा ना, पूरा बनेगा. दिल्ली से जो आएंगे फिर ब्रिज से चढ़ के साईदारा जाएंगे ना. Okay, thank you. जसे की तुम्हाला बोललो, हे टाकला आणि तात्पुरत्या स्वरूपात हा रस्ता चालू करणार आहेत. गव्हर्नमेंटला घाई आहे दिल्ली आपला नागपूर मुंबई चालू करण्यासाठी. त्यातून आपण पुढचे देखील अपडेट घेऊया आणि इथनं आता वरून पण आपल्याला वरती जाणार आहे. चला, thank you boss. जसा की बघा, हा इथनं रस्ता जो तात्पुरत्या स्वरूपात, जसे आता आपण तिथनं आलो. सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे टेकडीचं ते काम तोडलं चालू आहे. हे बघा, अरे साला इथे इतका मोठा राऊंड का दिलाय? हे बघा, इथे मुंबईसाठी वळणचा बोर्ड लावलेला आहे. म्हणजे मला जी शंका होती की बाबा रस्ता कसा सुरू होईल, कारण तो दाखवलाय तर त्या डोंगराच्या मागणं एक चक्कर होईल. तो कदाचित जो टेकडी आहे ती टेकडी तशीच राहील आणि टेकडीच्या मागणं फिरून कदाचित हा रस्ता इथे आणि मग हा सरळ जाईल असा एक अंदाज आहे. आणि त्या हिशोबाने ते सांगितलंय, कारण अदरवाईज दुसरा कुठला ऑप्शनच दिसत नाही आपल्याला. चला, आता आपण पुढे जाऊन अजून बघूया काय ते. बरचसे काम म्हणजे सत्य आहे की कदाचित एखाद दोन महिन्यात सुरू होऊ शकतो हा रस्ता. या अनुषंगाने कामे सुरू आहेत, जितक्या जोरात कामे सुरू आहेत, नक्कीच हा महामार्ग येत्या एखाद दोन महिन्यात रहदारीसाठी सुरू झालेला असेल.
हे बघा, इथे जे खड्डा करण्यात घेतलेला आहे आणि हे सरांना, अरे नवयुगावाले, त्यांनीच आपल्याला आता जी बस जी गाडी उभी होती, जिथे जे व्यक्ती होते त्यांनी आपल्याला सांगितलं होतं की येत्या काही दिवसात सुरू केला जाईल म्हणून हा रस्ता. सर्व धूळ साफ करायचे जे कामे सुरू आहेत ते सुरू आहेत.
हे पण आत्ताच आपण तिथे त्या ठिकाणी आलो vadpe इथून आणि तिथे खालती आपण थोडा विचारला की वळण वगैरे कसे घेतले जाणार आहे आणि कुठल्या अनुषंगाने ही जी रहदारी चालू असेल या समृद्धी महामार्गावरील. आणि जसे की बोललो आहे, बरंच जोराने कामे सुरू आहेत. हे पाहू शकता, विजेचे काम देखील आत्ताच लावण्यात आलेले आणि इथे सफाई देखील चालू आहे, स्वच्छता, जी काही धूळ बसलेली आहे समृद्धी महामार्गावर ती देखील हटवली जाते. ॲक्च्युली जो खरा आहे ना तो इंटरचेंज वगैरे हा जो ह्या कुक्षी इथला इंटरचेंज आहे आणि आपल्या समृद्धीवर जे वळण राहील ती अशी राहील, एक साईदाराला आहे, म्हणजे जे ओरिजिनल आहे जिथनं आपल्याला प्रवास करणं आहे ते जे काम आहे अजून बाकी, त्याला 1.5-2 वर्ष देखील जाऊ शकतात. पण जो तात्पुरत्या स्वरूपात जो वापर करण्यात येणार आहे तो हा जो मी तुम्हाला आता दाखवलेला आहे, हा सध्या तात्पुरत्या स्वरूपात वापर करण्यात येणार आहे, जो समृद्धी महामार्गावर आपल्याला घेऊन जाईल, जिथनं एंट्री एक्झिट राहील. आता तुम्ही पाहू शकता, हे बघा तिथे क्लिनिंग चालू आहे, जी काय धूल आहे ती धूल उडवली जाते. तुम्हाला मी झूम करून दाखवतो, हे बघा धूल साफ करायचे काम सुरू आहे. आणि अशाच आता आपण याच्या पुढे अजून जाऊन पाहूयात काय कामे चालू आहेत नाही काय नाही. चला,
हा बघा, हाच तो रस्ता ज्या रस्त्यावर ना आपल्याला समृद्धी महामार्गावर प्रवेश करणे आहे. म्हणजे आपल्याला नागपूरला जाण्यासाठी आमने इथे जो इंटरचेंज आहे तिथे जाण्यासाठी vadpe इथनं आपण जेव्हा येऊ तेव्हा या रस्त्याने आपल्याला जाणे आहे. धूळ उडत आहे आणि इथे पाहू शकता तुम्ही पट्ट्या देखील मारलेल्या गेल्या. जे लाईन असते व्हेकल जे जातात, ड्रायव्हिंग लाईन असते, क्रॉसिंग लाईन, त्या देखील मारत घेतलेल्या आहेत. इथे आखणी केलेली आहे, याच्यात आता कलर मारतील आणि बरेच काम जोराने सुरू आहेत, लवकर सुरू होतील. हा दिल्ली मुंबई एक्सप्रेस वे पण सध्या आपल्याला आणि ऍक्च्युली खरंच याचा वापर आपला होणार आहे, पण तात्पुरत्या स्वरूपात सध्या होणार आहे. आणि आपल्या नागपूरला जाण्यासाठी इथनं वळण आहे, समोर amane interchange आहे आणि इथून आपल्या वळण आहे नागपूरला जाण्यासाठी. सरळ गेल्यास आपण JNPT Uran या साईडला जाऊ, कर्नाटक साईडला, पण आपल्याला सरळ न जाता हा बघा हा वळण, हा बघा हा वळण रस्ता आहे जो आपल्याला नागपूरला घेऊन जाणार आहे, लक्षात घ्या.
हा वळण रस्ता आपल्या नागपूरला घेऊन जाणारा आणि तो जो आहे तो समृध्दी महामार्ग, सॉरी तो दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे. हे बघा पूर्णपणे पट्ट्या इथे झालेल्या आहेत मारून. हा जो रस्ता आहे हा सापे कल्याण सापे रोड आहे. इथे बघा पट्ट्या मारायचे कामे सुरू आहेत. रस्ता पूर्णपणे बंद झालेला आहे. आता पूर्ण अंदाज आहे मला, मी तुम्हाला एक पूर्ण दाखवतो पुन्हा इथे थांबून कसा रस्ता आहे ते.